या ठिकाणी मी विशेष उल्लेख आपल्यापुढे ठेवतो आहे. मुंबई येथील वारकरी प्रबोधन महासमितीच्या माध्यमातून सन दोन हजार पासून पंढरपूर येथील आषाढी वारीच्या धर्तीवर मुंबईतील श्रीराम मंदिर कॉटन ग्रीन ते श्री विठ्ठल मंदिर वडाळापर्यंत वारकरी दिंडीसह पालखी सोहळा दरवर्षी मोठ्या प्रमाणात आयोजित केला जातो. दरवर्षी जानेवारी महिन्याच्या पहिल्या रविवारी हा सोहळा संपन्न होत असतो. हजारो वारकरी मोठ्या भक्तिभावाने या सोहळ्यात सामील होत असतात. या निमित्ताने महाराष्ट्रातील वारीच्या परंपरेचे दर्शन समस्त मुंबईकरांना घडते. मुंबईतील या पांडुरंग पालखीच्या सोहळ्यासाठी सन दोन हजार सोळामध्ये मुंबई महानगरपालिकेकडून पंचवीस लाख रुपयांची आर्थिक तरतूद करण्यात आली होती. परंतु यापुढील वर्षात सदर आर्थिक तरतूद स्थगित करण्यात आली. यंदा सोहळ्याचे पंचवीसावे वर्ष असून पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हा सोहळा पार पडणार आहे. समस्त मुंबईकरांना आध्यात्मिक व सांस्कृतिक आणि वारकरी परंपरेचे दर्शन गेली पंचवीस वर्षे अविरत घडवणाऱ्या या पालखी सोहळ्याला मुंबई महानगरपालिकेतर्फे किंवा राज्य शासनातर्फे पंचवीस लाख रुपये इतका अर्थसहाय्य दरवर्षी कायमस्वरूपी कायमस्वरूपी देण्यात यावा, ही या विशेष उल्लेखाद्वारे माझी विनंती आहे. सभापती महोदय,
औचित्य.
औचित्याचा मुद्दा. राज्य शासनाने प्रतिज्ञापत्र करार आणि यासंबंधी कागदपत्र पत्रासाठी लागणारे शंभर आणि दोनशे रुपयाचे स्टॅम्प पेपर रद्दबदल करून त्याऐवजी पाचशे रुपयांचा स्टॅम्प पेपर वापरण्यावर वापरण्याचा निर्णय घेतलेला आहे. दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये चोवीस पासून सदर निर्णयाची अंमलबजावणी देखील सुरू झालेली आहे. या निर्णयाच्या अंमलबजावणीपूर्वी शाळांमध्ये तहसीलदार कार्यालयांमार्फत जात प्रमाणपत्र किंवा जात पडताळणीसाठी मेडिकल आणि इंजिनिअरिंगच्या प्रवेश प्र प्रक्रियेसाठी शंभर रुपयांचा स्टॅम्प पेपर वा वापरण्यात येत होता. आता मात्र राज्यातील विद्यार्थ्यांना पाचशे रुपयाचा स्टॅम्प पेपर वापरावा लागणार आहे. परिणामी राज्यातील विद्यार्थ्यांना नाहक आणि आर्थिक भुर्दंड सहन करावा लागणार असून चारशे रुपयांचा अतिरिक्त खर्च लाग यास्तव करावा लागणार आहे. राज्यातील शाळा महाविद्यालयांमध्ये लागणाऱ्या प्रतिज्ञापत्रांसाठी शंभर रुपयांचा स्टॅम्प पेपर वापरण्याची शासनाने परवानगी द्यावी, ही या औचित्य मुद्द्याद्वारे आपणास विनंती आहे. धन्यवाद.
ठीक आहे. विक्रांत पाटील.